शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पूरग्रस्त भागातल्या नागरिकांच्या वतीनं पावसाळा सुरू होण्यापूर्वी महापुराचं योग्य ते नियोजन करावं यासाठी भाजप शहराध्यक्ष अमृत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. कोल्हापूर, सांगली आणि इचलकरंजी शहरात दरवर्षी महापुराची पुनरावृत्ती होत असते. या महापुरामागचं मुख्य कारण म्हणजे हिप्परगी बॅरेजचे दरवाजे पावसाळ्यात बंद ठेवणे, असा आरोप भाजप शहराध्यक्ष अमृत भोसले यांनी केलाय. याबाबत त्यांनी आज पूरबाधित क्षेत्रातल्या नागरिकांना सोबत घेऊन प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन दिलं. दरवर्षी पुरामुळं सामान्य जनतेचं मोठं नुकसान होतं. घरांचं, मालमत्तेचं नुकसान तर होतंच, पण नागरिकांचं जगणंही कठीण होतं. हे संकट मानवनिर्मित असून प्रशासनाने याकडं गांभीर्यानं पाहावं, अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान भोसले यांनी सांगितलं की हिप्परगी बॅरेजचे दरवाजे बंद करून कृष्णा खोऱ्यात पाणीसाठा केला जातो. हे पाणी साठवणं कोणत्या कायद्यानुसार केलं जातं याची माहिती कृष्णा खोरे लवादानं पुढील 7 दिवसात द्यावी, अन्यथा इचलकरंजीच्या पंचगंगा नदी घाटात पूर्वसूचना देऊन जलसमाधी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिलाय. जलसमाधी आंदोलन झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असं स्पष्ट करत भाजपनं प्रशासनाला वेळीच उपाययोजना करण्याचं आवाहन केलंय. यावेळी संजय जाधव, बाळासाहेब कलागते, प्रकाश पाटील, महावीर कोल्हापुरे, सरदार मुजावर, प्रमोद बचाटे आदींसह अन्य पूरग्रस्त भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आम्ही इचलकरंजी पूरग्रस्तांच्या वतीने प्रांत कार्यालयात निवेदन द्यायला आलो की महापुरात जे बेकायदेशीर हिप्परगी डॅम आहे, त्याचं पाणीसाठा जो बेकायदेशीर आहे, त्याच्याबाबतची कृष्णा खोरे पाणी वाटप लदाव जे आहे त्यांनी आम्हाला हे करावं की हे कुठल्या कायद्याअंतर्गत त्यांनी ते दारं बंद करतात पावसाळ्यात सुद्धा आणि त्याचं पाणी अडवणूक त्या ठिकाणी करतात आणि त्याचा बॅकवॉटर इचलकरंजीपर्यंत येतोय. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातल्या बाकीच्या सर्व खेडेगावातून वगैरे शेतकऱ्यांना, नागरिकांना त्रास होतोय. त्याच्या आम्हाला येत्या 7 दिवसात कुठल्या कायद्याअंतर्गत ती दारं बंद केली जातात ऐन पावसाळ्यात, ह्याची माहिती कृष्णा खोरे महामंडळानं आम्हाला द्यावी. जर त्यांनी तसं माहिती आम्हाला नाही दिली तर आम्ही त्यानंतर कोणत्याही क्षणी पंचगंगा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही आता निवेदनाच्या द्वारे प्रांत कार्यालयात देण्यात आला आहे.